नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मृत्यूनंतर पिंडदान का केले जाते जाणून घ्या. गरुड पुराणानुसार महत्त्व आणि पितृदोष निवारणासाठी पूजा. चला तर मग पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार पिंडदान केल्याशिवाय मृत आत्म्याला मोक्ष मिळत नाही. पितृपक्ष हा काळ मृत पूर्वज पृथ्वीवर येतात, त्यामुळे यशस्वी आणि समृद्धी जीवनाचा आशीर्वाद देतात. गरुड पुराणानुसार जर मृत्यू व्यक्तीचे पिंडदान केले नाही तर कुटुंबातील इतर सदस्यांसाठी देखील हानिकारक असू शकते. जाणून घेऊया पिंडदान करण्याचे महत्त्व आणि पितृदोष निवारण्याचे महत्त्व. पिंडदान म्हणजे काय? पिंडदान हा कुटुंबातील सदस्यांच्या मृत्यूनंतर केला जाणारा पवित्र विधी आहे. गरुड पुराणानुसार स्वर्गात जाणाऱ्या आत्म्याच्या शांतीसाठी हा विधी अनिवार्य आहे. हे कार्य पितरांना मोक्ष प्राप्त देण्यासाठी केले जाते. पिंडदान हे मृत पूर्वजांना अर्पण करण्यात आले आहे. यावेळी काळ्या तिलात शिजवलेला भात मिसळून त्याचे छोटे छोटे गोळे बनवून पितरांच्या नावाने अर्पण केले जाते, ज्यामुळे पितरांना शांती आणि मोक्ष मिळू शकेल. पितृदोष निवारण्यासाठी ज्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असतो त्याने पितृपक्षात पिंडदानाची विधी करायला हवी. या पूजेमध्ये तर्पण विधी, ब्राह्मणांना भोजन, वस्त्रे आणि पितरांची पूजा मोठ्या प्रमाणात केली जाते. पिंडदान महत्त्व. पिंडदान हा एक अत्यंत महत्त्वाचा विधी आहे. हा विधी केल्याने अनेक पापांपासून मुक्ती होते, तसेच पूर्वजांच्या तृप्तीसाठी केला जातो. हा विधी मृत आत्म्याला पुनर्जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून सोडवण्यासाठी केला जातो. पिंडदान केले नाही किंवा मृत्यूनंतर धार्मिक कार्य नाही तर पितरांचा आत्मा दुःखी आणि असंतुष्ट होतो. आत्म्याला सांसारिक भौतिक बंधनापासून वेगळे करण्यासाठी पिंडदान देखील आवश्यक असेल. पिंडदान हे शास्त्रानुसार मृत व्यक्तीचा पुत्रच त्याला स्वर्गाचा मार्ग प्रदान करू शकतो. त्यामुळे श्राद्ध आणि पिंडदान करण्याचा पहिला अधिकार फक्त मुलाला असेल. धर्मानुसार पित्याचे श्राद्ध पुत्रानेच करावे. जर मुलगा नसेल तर पत्नीला पिंडदान करण्याचा अधिकारही देण्यात आला आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं मृत्यूनंतर पिंडदान का केले जाते, गरुड पुराणात सांगितले आहे महत्त्व व पितृदोष निवारण्यासाठी आपण उपाय पाहिले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.